आज निमगाव या ठिकाणी भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं आयोजन. आज बारीबद्दल काय सांगशाल, कसं नियोजन वगैरे होतं काय?
बारीचं नियोजन आम्ही सेमीला आलो यातच आमचं समाधान झालं पहिली गोष्ट म्हणजे. आणि बारी आता आमच्या बैलांनी 12-09 बारी केलेली आहे. सर्व संघटनेला आनंद झालेला आहे. आमची बारी सनीदादा सुरेश गायकवाड यांच्या नावाने असते. हा आमचा शिवालवर्स बैलगाडा संघटना कडदे यांचा हा बादशाह हा कांड्यावरती होता डाव्या खांदी.
आणि पहिल्या राऊंडला किती झाली होती काय?
पहिल्या राऊंडला बारी आमची 12 सेकंद 68 मिली पॉईंट झाली.
याची खरेदी वगैरे कुठून झालेली काय?
हा बादशाह आम्ही एक 6-7 महिन्याचा होता तेव्हा सांगोला बाजारवरून आणलेला.
हा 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 काय बघून घेतला होता काय?
बघून काय नाही, दिसायला वगैरे ऍक्टिव्ह होता आणि ओरिजिनल पंढरपूर आला.
हम्म हम्म.
पंढरपूरचा नादच लागलेला आहे ना, त्याच्यामुळे हा डोक्यातच बसला आमच्या शेटच्या, तो आम्ही घेऊन आलेलो.
हम्म हम्म हम्म. बाकी स्वभाव वगैरे काय सांगशाल?
स्वभाव वगैरे एकदम बैलाचं शांत आहे, घरी एकदम शांत आहे, झोपायला वगैरे काय अडचण नाही, एकटा माणूस झोपू शकतो.
हा हा.
आमचे जीवलग मित्र आहेत अभिडेटे, ते याला छाती लावतात.
हम्म हम्म हम्म. ठीक आहे, शुभेच्छा दादा तुम्हाला.
ओके.
याचं काय नाव वगैरे आहे काय?
याचं नाव अमोल अण्णांनी फौजी म्हणून ठेवलेलं आहे.
हा हा याची कुठून खरेदी झालेली?
याची जतवरनं खरेदी केलेली आहे.
हा हा.
अमोल अण्णालाच व्हिडिओ आली होती.
हा
अमोल अण्णा, मी अमोल अण्णाचे एक मित्र आहे गोटे भाऊ जाधव आणि मोठे बंधू किरणदादा घेणं, हे आम्ही चौघ जण जतला जाऊन पाहून आलो.
हा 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 हा. हम्म हम्म.
आल्याच्या नंतर अण्णांना खूप आवडला.
हम्म
आवडल्याच्या नंतर अण्णा म्हटलं की हा गोरा आपल्याला घरी न्यायचा आहे कसल्या परिस्थितीत.
हम्म हम्म.
थोडंसं माझं मन कचरलंच होतं घ्यायला, पण अण्णा म्हटलं हा कसल्या परिस्थितीत घरी घेऊन जायचंय. मग हा गोरा अण्णांनी ठरवला आणि घेऊन आलो आम्ही येताना.
ठरवला. हम्म हम्म. याची किती गाठ झालीत काय?
याचे घाट जवळपास आता 6वा घाट आहे कांड्यावरती फक्त.
हा हा.
आम्ही ज्वाला धरत होतो थोडासा, पण त्याच्यानंतर अण्णा म्हणले याला कांड्यावरती धरायचं आहे.
हम्म हम्म
मग याच्या कांड्यावरती 7वा घाट आहे, मण्याच्या कुठंच पळतो.
हम्म हम्म. नाही, नियोजन चांगलं आहे म्हणायचं, लवकरात लवकर काय म्हणायचं, चांगली बैल तुम्ही व्यवस्थित जुळून नियोजन चांगलं करताय.
हा, अण्णाचं नियोजन चांगलं झालंय टाईट मध्ये.
हा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या थोडक्यात करून.
ही सिद्धीविनायक बैलगाडा संघटनेची दावण, आधार समूह अमोल अण्णा गायकवाड.
हा.
तर निमगावच्या 2020 यात्रेला आम्ही बैलांचं नियोजन केलं होतं. सेमीला बारी झाली होती 12.68. सुट्टीच्या घोटाळ्यामुळे जरा बारी लांब गेली होती, पण आज आम्हाला विश्वास होता सुट्टीचा घोटाळा जर झाला नाही तर बारी ही आतून येणार. त्याच्यामुळे आज बारी आली 12.09 मिली पॉईंट. आज आम्हाला विश्वास होता निमगावच्या खंडोबाच्या यात्रेला बारी इतकी आतून आली, याच्यातच आमच्या संघटनेला सर्वांना आनंद आहे.
आता सिद्धीविनायक बैलगाडा संघटना म्हणजे जवळजवळ बंदीत एक टॉपला नाव होतं, त्यानंतर पण चांगल्या प्रकारे बैलगाडा शर्यतीत नाव आहे.
हो हो.
तर कधीपासून सुरुवात झाली या संघटनेची, काय सांगशाल?
आमच्या अमोल अण्णांनी जवळजवळ 10-15 वर्षापासून गाड्याचा छंद जोपासलेला आहे. संघटना वाढवली. बंदीच्या काळात रात्री 3-3, 4-4ला उठून आम्ही बैल पळवलेली आहे. त्याच्यामुळे अण्णांनी सगळी मित्रमंडळी जपलेली आहे. त्याच्यामुळे आज संघटनेचा मोठा मित्रपरिवार आहे. संघटनेच्या काळात पण आम्ही एक एक नंबरच्या बाऱ्या केल्या. बऱ्याच ठिकाणी आम्हाला आनंद आहे. चांगली चांगली बैल पाळली, त्याच्यामुळे आज संघटनेचं नाव मोठं आहे.
आज कसं होतं घाटात छोटा मान्या आपला सप्तहिंद केसरी मान्या जो बैलगाडा शर्यत क्षेत्रातला देव होता, तर त्याची एक कॉफी म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. तर याची खरेदी वगैरे कुठून खरेदी केलेली आहे काय?
हो, बघितलं ना. बैलाची खरेदी गेल्या वर्षी वाडा इथं आमच्या मित्र परिवाराने विक्रम तर त्यांच्या मित्र परिवारामधून खरेदी झाली बैलाची. चांगल्या रकमेला बैल घेतलेला आहे. बैलावर आम्हाला पूर्णपणे विश्वास होता की बैल आमचं नाव मोठं करणार. आणि तसंच आज बैल आमचं नाव जोपासतो आहे. अजूनही विश्वास आहे बैल आमचं पुढं नाव मोठं करणार म्हणजे करणार.
काय बघितलं होतं तुम्ही घेताना वगैरे, काय सांगशाल त्याबद्दल?
बैलाची पळ वगैरे चांगली होती. बैल मागून पण तेवढाच पळायचा, पुढे राहिला तरी तेवढाच पळायचा. बैल काही काही माग राहिला तरी बैल घड्याळात यायचा. त्याच्यामुळं बैल 7-8 जत्रा पाहिला होता. अण्णांच्या डोक्याला बसला. मित्रपरिवारातूनच बैलाची ओळख निघाल्यामुळं खरेदी केला बैल.
मग पळत पळत होता तेच तुम्ही घेतला म्हणायचं.
पळता पळत असतानाच घेतलेला.
काय साधारण किंमत किती होती काय?
बैलाची किंमत जवळजवळ 7,64,000 का 65 हजाराच्या आसपास आपण घेतलेला आहे बैल.
तुमच्याकडे सुरुवात कधीपासून झाली याची, काय कोणत्या घाटापासून?
गेल्या वर्षी मुशीच्या यात्रेला पहिल्या यात्रेला आम्ही बैल घेतला. पहिल्या यात्रेलाच बैलांनी चांगली वारी केली होती मुशीला. हा, मागल्या वर्षी गेल्या वर्षी लिमगावच्या यात्रेला घाटाचा राजा होता बैल.
मग ह्याच यात्रेला मागच्या वर्षी जे नियोजन होतं शिवजयंती यात्रेला, हा हा हा.
याच या लिमगावला जी यात्रा झाली त्या यात्रेत बैल घाटाचा राजा होता.
तिथून पुढं म्हणजे सुरुवात कशी होती मग तुमच्याकडे? आता समजा आला पण पहिल्याच घाटात तुम्ही म्हणता मुशीला चांगली बारी झाली, तर नियोजन वगैरे काय तुम्ही कसं कसं केलं त्याचं काय सांगता?
नियोजन काय, बैलाला पळवायला काय अडचण नाही. बैल माग राहिला तरी पळतो. आज तुम्ही बघितलं असेल, पुढे निघाला तरी बैल काय त्रास करत नाही.
हा.
त्याच्यामुळे बैल सेकंदाला येतोच. त्याच्यामुळे एक नंबर बारी करायचं म्हणजे आम्हाला काय म्हणजे बैलाला काय जास्त अवघड जात नाही.
आणि सिद्धिविनायकचं नाव आहे त्याच्यामुळे बैल चांगली भेटतात म्हणा.
चांगली भेटतात बैलाला. अण्णांनी मित्र परिवार मोठा जोडलेला आहे. कोणाला जरी फोन केला तरी बैल देतो कुणी पण.
आता ह्याचं नाव तुम्ही मान्य ठेवले, काय कारण याचं, काय काय सांगशाल?
तसं काही विशेष कारण नाही. त्यावेळेस सगळ्या पोरांनी म्हणले बाबा मन्यासारखा थोडा दिसतो, मन्याच नाव ठेवू बैलाचं. आणि सगळं म्हणजे लोकांनीच लोकप्रिय केलं आणि त्याचंच नाव लोकांनीच छोटा मन्या ठेवलं.
काय आता तुम्ही जवळून पाहता याला मन्या आणि ह्याच्यात तो दिसतोय तर साम्य, पण बाकी अजून काय तुम्हाला गुण दोघांमध्ये वाटतात बाबा नाही का, मिळते जुळते काय सांगशाल?
तसं काय नाही, तो त्याच्या परीने त्याचं नाव मोठं होतं, हा याच्या परीने जेवढं नाव करायचे तो करतोयच आहे, त्याच्यामुळे तो त्याच्या ह्याच्यात आहेच, याची तर आम्हाला काही भीती नाही.
हा हा हम्म, हम्म, हम्म. आता आज जवळजवळ स्विफ्ट आहे, बुलेट भरपूर काही बक्षीस आहे, तर काय सांगशाल आजचं म्हणजे निमगावच्या घाटाचं नियोजन आहे, प्रत्येक जणांनी टाईट फिटच केलं होतं, तर तुमचं नियोजन वगैरे कसं झालं होतं काय?
आमचं काही घरचं जोकाट असल्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला काही भीती नाही. गेल्या 2-3 यात्रा बारी चांगली झाली होती, नियोजन सेकंदाची बारी आता आली होती, त्याच्यामुळे बैलांची आम्हाला काही भीती नव्हती.
हा हम्म.
सेमीला फक्त सुट्टीचा घोटाळा झाल्यामुळे बैल दडपला गेला भीतीत, त्याच्यामुळे बैल बारी थोडी लांब गेली. आणि आज म्हणलं सुट्टीचा घोटाळा नाही झाला तर आमची बारी 100% आज येणार.
हम्म. हम्म. आजचा आनंद काय सांगशाल आता अजून फायनल व्हायची तर?
आज आनंद याच्यातच आम्हाला समाधान आहे. फायनलला पण चांगली बैल येतील आज.
हा हा हा
खंडोबाच्या भूमीमध्ये आम्ही, खंडोबाचा आशीर्वाद आम्हाला आहेच आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय होईल त्यात आम्हाला भीती नाही.
हा हा दादा आता मन्या आहे, मन्याला जोडीदार असतो हरण्या, तर हरण्याची कुठून खरेदी वगैरे झाली ती काय सांगता?
हरण्या हा आमचा बैल, हरण्या बैल हा मन्याबरोबर पळणारा जुकट आहे. तो आमचे नाशिकचे मित्र अर्जुन शेठ कोतवाल यांचा बैल आहे. मैत्रीपूर्ण संबंधात आम्ही इथं आणलेला बैल आहे. अर्जुन शेठचे आमचे जुने संबंध आहे, बरीच बैल आम्ही त्यांच्याकडून घेतलेली आहे. त्याच्यामुळं म्हणजे संघटनेचेच आमचे कार्यकर्ते पदाधिकारी म्हणायला लागतील अर्जुन शेठला, त्यांच्याकडून आणलेला तो बैल आहे.
काय सांगशाल हरण्याच्या पळण्याबाबत काय सांगशाल?
हरण्याच्या स्पीडला तोड नाही, बैलाला स्पीड जास्त आहे, बैलाला पळण्यात काही अडचण येत नाही. बैल
कधी आणलं इकडे?
जवळजवळ 2 महिने झालं बैल इथंच आहे आणि बैल इथंच असणार आहे.
हा कोणत्या घाटापासून सुरुवात केली मन्यासोबत तू बैलाला?
बैलाला पळवायला सुरुवातीला आम्ही दुसऱ्या बैलांबरोबर पळवला होता.
हा
चिखलीच्या घाटात आम्ही मान्या आणि हरण्याचं जुकाट केलं होतं. जुकाट चांगलं झाल्यामुळं बैल आम्ही आहे तीच कंटिन्यू 4-5 गाठ झालं तीच बैल आहेत.
काय होतं आता समजा दोन्ही जे बैल आहेत तुम्ही चिखली पासून जुळवले तर म्हणजे चांगली बारी व्हायला लागली, त्याबद्दल काय सांगता?
बैल चांगली एकजुटीने पळतात, एक मनाने पळतात, त्याच्यामुळं घरचं जुकाट झालेलं आहे, त्याच्यामुळे काही भीती वाटत नाही.
हा
आणि फोडणार काय आता आम्ही जुकाट नाही, घरची दोन्ही बैल एकमेकांबरोबर चांगली पळतात.
हा जात वगैरे कोणती ते हरण्याची काय काय सांगताल?
बैल मोरा मध्ये येतो, म्हैसूर मोरा,
हा
त्याच्यामुळे बैलाची काही जातीवंत बैल आहे, त्याच्यामुळे बैलाला काही भीती नाही.
आणि मन्याची जात कोणती ते सांगा, कारण काय होतं.
म्हैसूरात येतो बैल,
हा
बैलाची काय तो पण जातीवंत बैल आहे, क्रॉस बीस काही नाही.
आणि आता कसं होतं सिद्धीविनायक बैलगाडा संघटना म्हणजे मोठी संघटना आहे, तर नियोजन आयोजन कसं असतं तुमचं काय सांगा?
नियोजन आमचे नियोजन करते मेन आमचे अमोल अण्णा गायकवाड आहेत, अण्णा सगळं नियोजन करतात, आमचे सगळे मिळून सगळं नियोजन करतात. एक विचाराने सगळ्यांचं नियोजन असतं.
आज आता जवळजवळ सेमीला 12-09 झाली होती आणि फायनलला जरा पावसाचा व्यत्यय आला, तर काय सांगताल त्याबद्दल? काय वाटत होतं फायनलला किती झाली असती बारी काय?
काय पहिल्या फेरीपेक्षा आता आज झाली, नंतर पण चांगली झाली असती. जी होईल त्याच्यात आम्हाला समाधान होतं. त्याच्यामुळे
आता इथून पुढं कुठं दिसेल दुकान काय वडगाव काशिंबेग वगैरे आता भरपूर 2020 नियोजन आहे.
आहे आहे प्रत्येक घाटात बैल असतील.
हा हा.
आता पावसाचं कसं नियोजन होतं, घाटांचं कसं नियोजन होते, कारण आता जास्त यात्रा व्हायच्या नाही पावसामुळं, त्याच्यामुळे जी यात्रा भरेल तिथं बैल असतील.
आता तुमचं सिद्धीविनायक म्हटलं का सगळी यंग जनरेशन म्हणजे तरुण पिढी, तर तुमच्याकडून भरपूर असं शिकण्यासारखं नाही का तरुण पिढीला, तर काय सांगताल संदेश वगैरे काय देशाल तरुण पिढीला?
तरुण पिढीला सांगायचा संदेश एकच आहे, घरचं सगळं बघून गाडा क्षेत्र केलं पाहिजे. गाडा क्षेत्र वाटतं तितकं सोपं नाही. सगळ्यांनी घरी शिक्षण सगळं आपलं बघूनच गाडा केला पाहिजे. तरुण पिढीला सांगणे, नुसतं गाडा गाडा करून काही होत नाही. सगळे आता हुशार झालेले आहे, सगळे व्यवसाय बघून, नोकरी बघून म्हणा, घरची वावरं बघून म्हणा, सगळे आता गाडा पळवतात. त्याच्यामुळे तरुण पिढीला असं काय नावं ठेवण्यासारखं आता काय नाही, पहिल्यासारखे राहिलेलं नाही. तरुण पिढी पण आता हुशार झालेली आहे, सगळं करूनच गाडा पळवतात आता.
शुभेच्छा दादा तुम्हाला, असंच तुमचा मन्या आणि हरण्या पळत राहू एक नंबर मध्ये, ही शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.